दादा, माझ्या माईकचा आवाज थोडा वाढवा ना, कारण आता गवळण सुरुवात होते, त्याच्यामुळे आवाज प्रेक्षकांना गेला पाहिजे. बघा, स्तवन झालाय, गण झालेला आहे आणि शक्ती-तुरा म्हटलं की रसिक मायबाप प्रेक्षकांना खऱ्या अर्थानं गवळणीपासून मजा येत असते, नाही का? बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी आमच्या प्रतिस्पर्धी गायिका वैदही शेलार यांनी गवळण गायली होती. काय गवळण गायली त्यांनी? गांडू हातामध्ये धरून किती हलवतो जोरान र, गेला हातातून सटकून, अहो गेला हातातून सटकून, दोघा दोघांच्या मधून र, त्या योगेश्वराच्या खाली काळा नागोबा डुलतय र. असं काहीतरी म्हणाला म्हणे, योगेश्वराच्या खाली नागोबा डुलतय रे. बघा वरती काय म्हणते बघा, त्या दांडू हातामध्ये धरून किती हलवतो जोरानं र, गेला हातातून सटकून दोघा दोघांच्या मधून र, त्या योगेश्वराच्या खाली काळा नागोबा डुलतय र. आता मला सांगा बंधूनो, बाई म्हणतात की खाली नागोबा डुलतोय काळा. आता त्यांना मला वाटतं कालिया नागाचा त्या डोहामधला विषय गायचा होता की दुसरा काय गायचा काय समजत नाहीये. आता मला सांगा, त्या डोहामध्ये चेंडू गेला की दांडू गेला हो? <laughs> अहो त्या डोहामध्ये चेंडू गेला होता आणि बाई म्हणतात दांडू गेला. आणि खाली काय म्हणतात, त्या योगेश्वराच्या खाली म्हणे काळा नागोबा डुलतोय र. भगवान श्रीकृष्ण यांना योगेश्वर म्हणू शकतो का आपण? बाई योगी कुणाला म्हणतात? त्यावेळचे साधू संत महंत ज्यांची लांब लांब केस असायची, दाढी मिशी असायची, नाही का? आम्हाला आता दाढी मिशी नाही, तो भाग वेगळा आहे, पण दाढी मिशी नसली तरी जोर आमच्यात आहे भारी करण्याचा. आता त्यावेळचे योगी दाढी मिशीवाले साधू संत बुवा त्यांना योगी म्हणायचे. पण मला हे समजत नाही की श्रीकृष्णाला म्हणे योगेश्वर म्हणतात, हा कुठला शास्त्र आहे? काहीच कळलं नाही. अच्छा, आपला आईनाचा किंजला लावलं काय त्याने? <laughs> पण विषय कसा सादर करायला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी माझ्या माय मावल्या बसलेल्या आहेत. शक्ती-तुरा म्हटलं की थोडी गंमत जम्मत होत असते, थोडीशी मजा प्रेक्षकांना यावी लागते. आता उत्तर मी कसं देतोय बघा. आता त्या दांडू म्हणतात म्हणून, नाही तर बोललो नसतो मी. म्हणून काय म्हणायचंय बघा, आता विठी दांडूचा खेळ माझा पण चालू आहे. मी श्रीकृष्ण, ही माझी राधा, मी आज नवरा, ही माझी बायको, नाही का? मी आज शंकर तर ही माझी पार्वती. आता बंधूला माझं लग्न झालंय, 2 मुलं आहेत, तो भाग वेगळा आहे, पण आज ही माझी बायको आहे. हा, आणि म्हणून काय म्हणायचं आहे बघा, या ठिकाणी महिला वर्ग देखील बहुसंख्येने आहे, पण विषय पटण्यासारखा आहे, काही वाईट वाटून घेऊ नका. म्हणून अगं नेम धरलाय विटीवर तुझ्या खालच्या फटीवर. खालच्या फटीवर म्हणजे काय? विटी दांडूचा खेळ असताना बघा तिला गळ म्हणतात आमच्याकडे, इकडे काय गळच म्हणतात का? कारण थोडं थोडं पुढे गेले की कधी कधी भाषा चेंज होते. तसं आपण रायगडकरच आहोत, पण कधी कधी काही अंतरावर गेलो की गावागावात भाषा चेंज होते. म्हणून मी म्हटलं मग नेम धरलाय विटीवर अग तुझ्या खालच्या फटीवर, मग डाव मांडलाय खरोखर माझ्या पोरानं एक नंबर. त्या श्रीकृष्णाच्या सवंगडी पेंद्या सुदामा लंगड्या बोबड्या हे सवंगडी घेऊन तो देखील तो खेळ खेळायला निघाला. आणि म्हणून नेम धरलाय विटीवर अग तुझ्या खालच्या फटीवर, डाव मांडलाय खरोखर माझ्या पोरानं एक नंबर. मग अगं दांडू धरलाय हातामधी, ए राधे, अगं दांडू धरलाय हातामधी, दांडू धरलाय हातामधी, अगं तो घुसवाया बरोबर. तो दांडू हातात धरलाय, विटी दांडूचा खेळ त्या गल्लीमध्ये घुसवायला असं म्हणायचं आहे. नाही तर म्हणाल बुवा काय म्हणते, नाही तर माझा महिला वर्ग म्हणेल की रोहामधून शाहीर आले नाही पण काहीतरी म्हणत होते सकाळी. मग त्यांची नळावर गेल्या पाण्याला की कुजबूज होते महिला वर्गाची की काय झड्या मेला शाहीर आला होता, काहीतरी बोलत होता, पण काहीतरी बोलणार नाही, जे बोलन ते पटवून दे. आणि शक्ती-तुरा म्हटला की थोडीशी तुमची गंमत जम्मत केल्याशिवाय देखील आम्हाला चाल नाही तर म्हणतील काय बुवाला कुठनं धरून आणलं नाही का. आणि म्हणून नेम धरलाय विटीवर तुझ्या खालच्या फटीवर, तुझ्या फटीवर माझ्या पोरानं एक नंबर, नाव माझला खरोखर, माझ्या पोरानं एक नंबर. दांडू धरलाय हातामध्ये, दांडू धरलाय हातामध्ये, तो बरोबर. या ठिकाणी आता बंधूंनो माझी मी गवळण सादर करतोय. बघा गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. बाई म्हणून गेल्या की म्हणे बुवा म्हणे डायलॉग मारतात. काय डायलॉग मारतात? की माझं नाव आहे योगेश जाधव. तुम्हाला आता माहिती नाही, आता ते जुनं झालं, आता मी बोलणार नव्हतो पण त्याच आठवण करून देत आहेत मला. म्हणजे बघा माझी दहशत यांना किती आहे. अहो ह्या माझ्या पुढे काय जातील हो? कालची शेवटी पोरगी तुला नाय बकरी सारखी खालनं वरनं सोलीन तर नाव नाव नाही माझं योगेश जाधव. आईला माझ्याशी लढायची हिंमत, शाप तुझा किटला उडवून टाकीन. माझा कोण नाद करत नाही, नाद जो करतो त्याला वेळ लागतो. बाई काहीतरी म्हणून गेल्या, काय म्हणे की बुवाना म्हणे रायगडचा टायगर म्हणतात. आता बाई तुमच्या पोटात का दुखतंय हो रायगडचा टायगर म्हणतात? प्रेक्षक वर्ग आहे, त्यांना आवडतं ते बोलत असतात. संपूर्ण कोकणामध्ये नाव दिलंय मला रायगडचा टायगर, रायगडचा नाथखुळा शाहीर असे देखील काही जण म्हणतात. बाई म्हणतात की बुवा रायगडचे टायगर, तर मी रत्नागिरीची वाघीण आहे म्हणे, वाघीण. अय वाघीण. पण मला सांगा ही वाघीण तर मी वाघ, मग वाघिणीच्या वाघ वरती असतो का खाली हो? हा तेच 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 मला ऐकायचं होतं तुमच्याकडून. मग मला सांगा हा वाघ ऐकल का? आता म्हणतात टायगर. बाई तुला टायगर बाम जर चोलला ना, अरे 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 तुझ्या अशी आग होईल. हा, आणि म्हणून आयोजकांनी सांगितलंय की बुवा तुमचं नाव काय आहे आणि तुम्ही कार्यक्रम कसा करता. पण या ठिकाणी माझ्या माय मावल्या बसल्यात, त्यांचा मान ठेवून देखील कार्यक्रम केला पाहिजे, कारण त्या उठल्या देखील पाहिजे नाही. आणि म्हणून या ठिकाणी गवळण सादर करतोय. बघा गीताच्या शब्दा शब्दाकडे लक्ष असू द्या. हा की हिच्या मालाला गिराईक भारी लागला यंदा, आणि जोडीला आहेत सख्या त्या नंदा आणि मंदा. लय चाटू खाई राधा, अहो लय चाटू खाई राधा, असा तो सांगतोय मुकुंदा. आणि लय तेजीत चाललंय या गोऱ्या गोऱ्या राधेचा धंदा. आणि म्हणून काय म्हणायचंय बघा, अहो करताना काम राधा ही दम हो, अहो करताना काम राधा ही दम, पाणी थेंब थेंब खाली गळतोया. अहो पाणी कसा गळतोय? थेंब थेंब. अहो पाणी थेंब थेंब खाली गळतोया. अहो हिला रोज रोज नवा नवा लागतोया. काय मी सांगणार आहे पटू, नाही तर म्हणाल बुवा काहीतरी बोलतायत. अगदी शास्त्रावर गवळण आहे आणि त्याचा अर्थ पूर्णपणे आहे. म्हणून हिला रोज रोज नवा नवा लागतो या, अहो धंदा करून घर हिचा भागतो या. आता बघा, करताना काम राधाई दम, पाणी थेंब थेंब खाली गळतो या. म्हणजे ते दह्या दुधाचे माठ त्या रवीच्या दांड्याने घुसळताना घुसळताना पाणी थेंब थेंब खाली म्हणजे घामाचे थेंब तिचे गळतात आणि हिला रोज रोज नवा नवा लागतोय. म्हणजे काय, ही ज्यावेळेस बाजारी विकायला जाते माल, दह्या दुधाचा माल ज्यावेळेस ही बाजारी विकायला जाते त्यावेळेस हिच्या हाताला रोज नवीन नवीन गिराईक लागतात आणि धंदा करून हिचा घर भागतोया. म्हणजे धंदा दुसरा कसला वाईट नाही बाबा, नाही तर म्हणाल की बुवा म्हणताय कसला वाईट धंदा नाही, तर कसला या राधेचा दही दूध विकण्याचा धंदा आहे. तो धंदा ती ज्यावेळेस करते आणि तो माल ज्यावेळेस बाजारी विकते त्यावेळेस तिचा घर कुटुंब चालतो. असा साधा आणि सोपा विषय आहे. आणि म्हणून या ठिकाणी बघा कवी मंगेशजी बिरगावले काय लिहितात, अहो करताना काम राधाई दम हो, अहो करताना काम राधाई दम, पाणी थेंब थेंब खाली गळतोया. हिला रोज रोज नवा नवा लागतो या, अहो हिला रोज रोज नवा नवा लागतो या, आणि धंदा करून घर हिचा भागतो या. हिला रोज रोज नवा नवा लागतो या, धंदा करून घर हिचा.
गोरी गोरी पण त्याला पक्की भारी. मदमस्त जवानी सारी, मदमस्त जवानी सारी, जणू ही पोर कुमारी. करून नकरा करते चकरा, करून नकरा करते चकरा, हिची कोण चौरोज सांगतोय. धंदा करून धंदा हिला रोज रोज नवा नवा लागतो. हिला रोज रोज नवा नवा लागतो. धंदा करून घरी भागतोय.
हिला रोज रोज, हिला रोज रोज, हिला रोज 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 रोज, हिला रोज रोज नवा नवा लागतोय. धंदा करून घरी भागतोय. हिला रोज रोज नवा नवा लागतोय. धंदा करून घरी.
दह्या दुधाचा राधेचा धंदा, त्यात मिळतोय रुपया बंदा. लय मागणी हाय हिला यंदा, लय मागणी हाय हिला यंदा, असा बोलतोय तो मुकुंदा. मंगेश योगेश, मंगेश योगेश, हो हिला रोज रोज, हिला रोज रोज, हिला रोज रोज नवा नवा लागतोय, धंदा करून घरीचा भागतो. हिला रोज रोज नवा नवा लागतोय, धंदा करून घरीचा भागतो.
मदमनूची उंची किती? मित्र, 14 मनू झाले, 14 सूर्य झाले की एक मनू होतो, 14 सूर्य झाले की एक मनू होतो. पृथ्वी आणि आकाश यांची जेवढी उंची आहे तेवढी मधुमनूची उंची आहे. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आणि आमचा प्रश्न असा आहे, आता बुवानी जी गवळण गायली त्या गवळणीवरतीच हा विषय तुम्हाला सोडत आहे. मुरलीच्या मधुर स्वराने गवळणीला बोलवून त्यांच्या दह्या दुधाची लुटमार करीत असताना, मुरलीच्या मधुर स्वराने गवळणीला बोलवून त्यांच्या दह्या दुधाची लुटमार करीत असताना तेथे एक सत्पुरुष आला. त्याने भगवान श्रीकृष्णाच्या हातातील मुरली मोडली, तिचे तुकडे किती केले व त्या सत्पुरुषाचे नाव काय, असा आमचा साधा आणि सोपा प्रश्न आहे. प्रश्नाची प्रत घेऊन जायची.
हॅलो का, हॅलो हॅलो. तदनंतर या ठिकाणी बाईने पद गायला होता वैदही शेलार यांनी.
दोन हातान हलवून पाहतो तरी उठत कसा होणार. दोन हातान हलवून पाहतो तरी उठत कसा होणार. वर चढून मारतो ट्राय, तो कसा हलवतोच ओठ बाय. वर चढून मारतो ट्राय, तो कसा हलवतोच ओठ बाय. आता बाईनं हलवल्याशिवाय दुसरं काय दिसतच नाही वाटत. आता मला सांगा, वर चढून मारतो ट्राय, तो कसा हलवतोच ओठ बाय. आता मध्ये च लावायची काय गरजच आहे? बाई नक्की काय म्हणायचं हो तुम्हाला? हा च ओठ, आता च तिथं लावण्याची काय गरज आहे? पण त्यांना वेगळं काहीतरी म्हणायचं होतं. त्याने शास्त्रातला विषय सादर केला, पण गीताची मांडणी करताना कशा पद्धतीने केली पाहिजे याचं देखील आपल्याला भान पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही जो पद गायला त्याला थोडक्यात उत्तर कशा पद्धतीने देतो बघा. होय, अग झोपला असला जरी तो, झोपला असला जरी तो बाय, चिंता करायची गरज नाही. ए झोपला असला जरी तो बाय, अग चिंता करायची गरज नाही. मग असा गडी तो उठल्यावर, अहो असा गडी तो उठल्यावर मग काय होईल? तो ठीक आहे, तो झोपायचा जास्त वेळ, 6-6 महिने झोपायचा, शास्त्रामध्ये ही कथा आहे, मान्य करतो. पण तो उठल्यावर तो काय करतो ते आता ऐक. आणि म्हणून झोपला असला जरी तो बाय, चिंता करायची गरज नाही. अगं असा गडी तो उठल्यावर तुला घाम तो फोडणार हाय. असा गडी तो उठल्यावर या ठिकाणी माझा पद आता सादर करतो बघा. आणि बाई म्हणून गेल्या काहीतरी की म्हणे बुवा मला बघायचंय बुवांची पहिली बारी, तदनंतर मी काय म्हणे बुवांची वाट लावणार, अशा काहीतरी म्हणून गेल्या. आता मला सांगा, रात्रीची वेळ आहे, रात्रीच्या वेळेमध्ये कोण कोणाची वाट लावतो? बाई म्हणतात की बुवांचे म्हणे मला बघायचंय. मग मला सांगा, तुम्हाला जे काही बघायचं ते पहिल्या बारीपासून का माझ्याशी लढत नाही तुम्ही? माझी का वाट बघता की बुवा काहीतरी खाजवून खपाट काढतील म्हणून? हा, म्हणजे तुमच्यात हिंमत नाही वाटत. अहो यांची पावर इथंच झाली फुस. यांना असा इंजेक्शन दिलाय ना का त्यांची बोलतीच बंद करून टाकले मी. आता बघा, आता मी पद काय गाणार आहे आणि हे पद गाताना आता त्यांचा कालीच कसा झाला असेल माहितीये का तुम्हाला? झापूक झुपूक झापूक झुपूक झापूक झुपूक. ऐ वैदेही, असा बुक्की टेंगुल हाणीन ना तुला, हा उडवण तुला गोलीगत. नाद करायचा नाही आपला. आणि म्हणून या ठिकाणी माझा पद सादर करतोय बघा, लक्ष असू द्या. काय आती जास्त काय बाईंना बोललं तर घाबरतील, त्याच्यामुळे जास्त काय बोलत नाही. आणि म्हणून काय म्हणायचं बघा, अहो ही उन्हाळी बाई केली हो घाई. आता माझा देखील विषय शास्त्रातला आहे, तो देखील आम्ही पटवून सांगणार आहोत. ऐका पहिल्यांदा. अहो ही उन्हाळी बाई केली हो घाई, मग आता प्रश्न साऱ्यांना पडलया. अहो नको नको तो प्रकार घडलया, नको नको तो प्रकार घडलया, आणि लग्ना आधीच पोरहीन काढलया. आता बघा कुंतीचा विषय, कुंतीचा विषय. सूर्यमंत्राच्या साथीने तो मंत्राचा जप केला आणि त्यावेळेस कुंती गरोदर आणि त्यांच्या पोटी एक बाळ जन्माला आला. मग तो बाळ कोण, तर त्याचं नाव कर्ण असं शास्त्र सांगतं. हा शास्त्रातला विषय आहे. आणि म्हणून आता बघा, वैदेही शेलार देखील यांचं लग्न झालेलं नाही, तर तुम्ही म्हणाल का त्यांनाच बुवा बोलतायत लग्नाआधी पोर काढलं या, तसं काय नाही, विषय शास्त्रातला आहे, पटवून घ्या. आणि म्हणून अहो ही उन्हाळी बाई केली हो घाई, अहो ही उन्हाळी बाई केली हो घाई, असा प्रश्न साऱ्यांना पडलया. नको नको तो प्रकार घडलया, अहो नको नको तो प्रकार घडलया. लग्ना आधीच पोरहीन काढलया, नको नको तो प्रकार घडलया. लग्ना आधीच पोरहीन.